ऑलिम्पिकमध्ये चमकदार कामगिरी केलेल्या महाराष्ट्राची कन्या ललिता बाबर हिला स्वतः आज मुख्यमंत्र्यांनी बोलून सत्कार केला होता. आपल्याबरोबर स्वतः ललिता आहेत. सांगू शकाल हा संपूर्ण ऑलिम्पिकचा संपूर्ण प्रवास किती स्वप्नवत होता आणि कसा अनुभव होता?
स्वप्नवत होता, कारण की ऑलिम्पिकमध्ये मी पहिल्यांदा एक भारताचं प्रतिनिधित्व करत होते आणि ऑलिम्पिकमधून पहिल्यांदा एक फायनलला पोहोचणारी 32 वर्षानंतर PT उषानंतर ना पहिल्यांदाच एक महाराष्ट्रीयन ॲथलीट म्हणलं तर चालणार हरकत नाही आहे, महाराष्ट्रीयन ॲथलीट पहिल्यांदाच फायनलमध्ये पोहोचते, तर त्याचा मला खूप आनंद आहे. आणि पहिल्यांदा फडणवीस साहेबांचं धन्यवाद करते की त्यांनी मला क्लास वन पोस्टसाठी अनाऊन्समेंट केलं आणि जो सपोर्ट पहिला दिला आणि आत्ताही देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं, त्यासाठी मी त्यांचा धन्यवाद करते.
ललिता, नेहमी असं म्हटलं जातं की आपल्या खेळाडूंना क्रिकेट व्यतिरिक्त इतर खेळांना ग्लॅमर नाही आहे, त्यामध्ये तितकी मदत मिळत नाही, प्रशिक्षण असेल किंवा त्यासाठी जितका पैसा निधी लागतो तेवढा दिला जात नाही. या ऑलिम्पिकसाठी किती मदत झाली आणि काय वाटतं पुढच्या ऑलिम्पिकसाठी काय तयारी असेल?
नक्की ह्या ऑलिम्पिकला नक्कीच शासनाने पूर्णपणे सपोर्ट आमच्यासाठी केलेला आहे, कारण की मी दोन ऑलिम्पिकच्या अगोदरही मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सपोर्ट केला होता आणि ऑलिम्पिक नंतरही सपोर्ट करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि मला वाटतं की 2020पर्यंत शासन नक्कीच अजूनही ह्याच्यामध्ये अजून भर टाकेल आणि चांगलं हे करून अजून खेळाडू ऑलिम्पिकमध्ये पदक घेऊन येतील.
एक ऑलिम्पिक संपलंय, 2020साठी तू ऑलरेडी म्हटलं की हे तुझं टार्गेट आहे, तू पुढचा प्रवास कसा बघतेस?
पुढचा प्रवास आता तरी सध्या 2 महिने रेस्ट घेते आणि 2 महिन्यानंतरचा 2020चा प्रवास असेल तो खूपच खडतर असेल, माझ्यासाठी खूप खडतर प्रवास असेल तो 2020चा, कारण की ज्या चुका झाल्या, ज्या माझ्याकडून ज्या गोष्टी करायला हव्या होत्या त्या झालेल्या नाही आहेत, तर त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न 2020 टोकियो ऑलिम्पिकमध्ये करेन.
तर ह्या होत्या ललिता बाबर ज्यांनी म्हटलेलं आहे की राज्य शासनाने त्यांना पूर्णतः मदत केलेली आहे आणि त्यांना क्लास 1 म्हणून आता देखील नोकरी देण्यात येणार आहे. राज्य सरकारने त्यांना आश्वासन दिलं. इतकंच नाही तर आत्तापासून टोकियो ऑलिम्पिक 2020साठी त्यांनी तयारी देखील त्या सुरू करणार आहेत. रश्मी पुराणिक, ABP Majha, Mumbai.